हॅलो रावण, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आज लाईव्ह नाही घेतली मी, तर म्हटलं चला थोडा वेळ घेते. शुभरात्री, शुभरात्री. Like done, thank you. हाव रे, हाव रे शाजुकदार. तो अभिराज, अभिराज दादा.
ओळखलं बरं. मग आम्हाला काही असं हे थोडीच लागतं ओळखायला. तुम्हाला तर लागते ओळख. आम्ही एकदा बघितलं की मग नाही विसरत. पहचान कैसे लगते जो जान के भी अनजान बनते. हम एक बार देख ले तो मरे तक नहीं भूलते. जिम्मीमुळे ओळखलं. <laughs> मग जिम्मी लाडकी. जिम्मी मेली रे वेळ अमावस दिवशी. ओ my God, कस काय रे? कस काय वारली? काय झालं होतं तिला? काय झालं होतं रे? किती भारी होती, तुझी फेवरेट होती ती. तुझा जीव होता तिच्यात. काय बाबा, अरे कस काय वारली बाबा? कॅन्सर कुत्र्याला पण? कुत्र्याला पण कॅन्सर? अवघड आहे ग माई. आणि मग तिचे पिल्ले पण होते का? पिल्ले होते तिचे? आता फेवरेट होते ते पाखरू. फेवरेट होते तुझी फेवरेट. नाही नाही, पिल्ल्या नव्हते का तिला? तू तर म्हणे तिला म्हणजे होतं म्हणे, म्हणजे ती म्हणजे बाळातीन होईन. तू म्हणे ती बाळातीन होईन, तिची तू सोनोग्राफी केली होती, काय काय सांगत होता ना तू. अवघड आहे बाई. अजून मग आता परत आणणार असेल ना तू दुसरी जिमी? जिमी भारी दिसते पण. फोटो खासच काढलाय तिचा. जिमी. हॅलो, नमस्कार.
आता नाही भेटणार तशी. हो का? चांगली होती पण एकच नंबर. नाही, तू मागं बोलला होता ना दीदी, हे केलं, सोनोग्राफी केली, असं केलं, तसं केलं, म्हणून विचारतो ती पिल्लं होती काय तिची. मग तू कशाची केली सोनोग्राफी? त्याची? हो का? कॅन्सरची. अवघड बाई, काही कोणाला दुःख नाही देता रे देव. वेळ काळ काहीच पाहत नाही, मुक्या जीवानं काय केलं तर. अवघड आहे खूप. जाऊ दे, काळजी घे. काय करतो आता, झाल्या गेल्या गोष्टी. राहिली की नाही हे बघण्यासाठी केली सोनोग्राफी. हो का? मग काय झालं, नव्हतं का? नव्हतं मग? झाले असते, चांगलं झालं असतं रे बाबा, पण हे जाऊ दे आता, काय करतो. शेवटी जे व्हायचं ते. मग दुसरे आणायचे असेल आता. पण ती भारी होती पहिलं, ते हेच राहतं माणसाला. हॅलो अतुल दादा, अतुल तायडे, नमस्कार. स्वागत आहे आपलं. नमस्कार दादा. खूप उशीर लाईव्ह. हो दादा, मी आत्ता थोडी बाहेर होती मी. आत्ता 11:30ला घरी आले. मग म्हटलं चला थोडीशी घेते. कुठे राहता तुम्ही? पुण्याला राहतो आम्ही. थोडा 10 मिनटं टाईम आहे माझ्याकडं. 10 मिनटं मग एकदा चार्जिंग लावून दिली की झोपून जाईल मग मी. थोडं 3-4% उस्तर घेते, तोपर्यंत 10-15% होते. माऊ येते का नाही लाईव्हला? नाही रे, काही काम चालू वाटतं तिचं.
काहीतरी चालली. मला ते कुठंच दिसत नाही आणि मला पण फिरायला एवढा टाईम भेटत नाही रे कोणाकडं जायला. <coughs> आपलं आपलंच भरपूर राहतं. पुण्याला असतो आम्ही दादा, पुणे. बरं बरं, शुभरात्री, करा आराम. हो दादा. हा ना, थोडंसं म्हटलं 5-10 मिनटं घ्यावा, मग बंद करते. एकदा लाईट बीट बंद झालं की म्हणजे झालं, झोप लागते, चार्जिंग पण होते मोबाईल. हो ना.
चला बाय, गुड नाईट सर्वांना, शुभरात्री.